डॉ. यशवंत चावरे जिल्हा न्यायाधीश यांचे मनोगत. आपल्या मुलांनी उच्च दर्जा मिळवावा अशी इच्छा बाळगा, असे सांगताना डॉ. बाबासाहेब म्हणाले, दरेक आई-बापांची अशी इच्छा नसावी काय की आमच्या मुला लेकराची स्थिती आमची आहे तिच्यापेक्षा काकणभर अधिक चांगली असावी. अशी त्यांची इच्छा नसेल तर त्या आईबापाच्या जोडप्यात व पशूंच्या जोडप्यात काय अंतर आहे? मी आपणास इशारा देतो की मी सांगतो त्या दिशेने तुम्ही प्रयत्न केला नाही तर आज जी चतकोर मिळत आहे ती देखील उद्या मिळणार नाही. चौदा. जागृतीचा विस्तव तेवत ठेवा, तो कधीही विझू देऊ नका. हे सांगताना डॉ. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, आपल्याला विशेष सांगावयाची गोष्ट ही की आपण सर्वांनी जागृतीचे काम विशेष जोमाने करावयास पाहिजे. जागृतीचा विस्तव तुम्ही कधीही विझू देता कामा नये. या जागृतीच्या कामासाठी तुम्हाला काही स्थानिक पुढाऱ्यांची जरुरी आहे. मार्गदर्शकाशिवाय मार्ग चालणे अशक्य वाटते. आपल्यातील जे काही पेन्शनर लोक आहे त्यांनी या गोष्टीत लक्ष घालावे हे त्यांचे आद्य कर्तव्य आहे. या ऐतिहासिक क्रांतिकारी भाषणाने क्रांतिपरिषदेच्या पहिल्या दिवसाचे काम संपले. परिषदेस हजर असलेल्या प्रत्येकाने तात्काळ क्रांतीचे विचार अंमलात आणण्याचे ठरविले. या भाषणाने जमलेल्या लोकांतच नव्हे तर सबंध देशातील अस्पृश्य लोकांत जुने जीवन सोडून नवे जीवन स्वीकारून सन्मानाचे जीवन जगण्याचे क्रांतीचे विचार तुफान वाऱ्याच्या गतीने पोचले. तीन. क्रांतीचा दुसरा दिवस वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस मानवाधिकारासंबंधी महत्त्वाचे ठराव. दिनांक वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी सकाळी नऊ वाजता दुसऱ्या दिवसाच्या कामकाजास सुरुवात झाली आणि मानव अधिकार संबंधात महत्त्वाचे ठराव मांडून ते संमत करण्यात आले. ठराव क्रमांक एक. अ. बहिष्कृत वर्गातील लोक नागरिकत्वाचे हक्क बजावताना वरिष्ठ वर्गातील लोकांनी सक्रिय साहाय्य करावे. ब. जातिभेद मोडण्याचा उपाय म्हणून मिश्र विवाह पद्धतीचा प्रघात सुरू करावा. क. बहिष्कृत वर्गातील विद्यार्थ्यांना वरिष्ठ वर्गातील लोकांनी मदत करावी. ड. वरिष्ठ वर्गातील लोकांनी मेलेली गुरे ओढून टाकण्याची आपली आपणच व्यवस्था करावी. गट क्रमांक दोन. ठराव एक. बोले ठरावाची अंमलबजावणी सरकारने करून विहिरी तलावाच्या ठिकाणी पाट्या लावून स्थानिक पुढाऱ्याचे जामीन घेऊन अस्पृश्यांना हक्क उपभोगण्यास मदत करावी. ठराव क्रमांक दोन. खेडेगावात अस्पृश्यांची पाण्याची सोय करावी. ठराव क्रमांक तीन. बहिष्कृत लोकांच्या आर्थिक उन्नतीसाठी फॉरेस्ट जमिनी लागवडीस द्याव्यात. ठराव क्रमांक चार. अ. अस्पृश्य वर्गातील अनक्वालिफाईड इसमास शक्य असेल तेथे सरकारी नोकऱ्या द्याव्यात. ब. अस्पृश्यांची लष्करात भरती करावी. क.
आरमारी खात्यात अस्पृश्य उमेदवार घ्यावेत. ड. सेकंड इयर ट्रेंड मास्तरास शाळा खात्यास सुपरवायझरच्या जागा देण्यात याव्यात. ई. अस्पृश्यांची मुलगी पोलीस खात्यात भरती करावी. ठराव क्रमांक पाच. गाव कामगारास मासिक पगार द्यावा. ठराव क्रमांक सहा. बहिष्कृत वर्गाची मृत मांस खाण्याची चाल सरकारने कायद्याने बंद करावी, कारण तीमुळे आरोग्यास धोका पोचून बहिष्कृतांचा दर्जा अत्यंत हीनपणाचा ठरतो. ठराव क्रमांक सात. शिक्षण व दारूबंदीबाबत सक्ती करण्यात यावी. ठराव क्रमांक दहा. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.